किल्ल्याच्या आत पाऊल टाकताच गार हवा अलगद वाहू लागली. जुन्या दगडी भिंतींवरून ओलसर वास येत होता. टॉर्चचा प्रकाश हलकीच थरथरत पुढे सरकला. कुठेतरी पाणी टपकण्याचा आवाज येत होता. खण खण असा मंद आवाज पुन्हा ऐकू आला. अचानक जमिनीखालचा दगड सरकला. सानियाचा पाय घसरला. आर्यनने तिला घट्ट धरलं, पण त्या गडबडीत छोटू वेगळ्याच वाटेने निघून गेला. अंधारात तिघांची ताटातूट झाली. "छोटू!" अशी हाक दिली. आवाज भिंतींवर आदळून परत आला. सानिया एकटीच ओलसर जमिनीवर उभी होती. तिच्या पायाजवळून थंड पाण्याचा प्रवाह हळूच वाहत होता. खण खण आवाज आता जरा जवळचा वाटत होता. छोटू अरुंद बोगद्यात अडकला. तिथली हवा थंड पण शांत होती. तो खोल श्वास घेत पुढे सरकला. आर्यन लांब दालनातून सावध चालत होता. टॉर्चचा प्रकाश भिंतीवर सावल्या तयार करत होता. त्याने शांतपणे विचार केला, जिथे आवाज आहे तिथेच भेटायचं. छोटूला भिंतीवर तांब्याचा शिक्का दिसला. तोच शिक्का त्यांना आधी सापडलेला होता. तो खुणांच्या दिशेने चालू लागला. सानियाने पाण्याच्या प्रवाहाचा माग धरला. खण खण आवाज हळूहळू मंद होत गेला. तिन्ही टॉर्चचे प्रकाश वेगवेगळ्या दिशांनी फिरत होते. क्षणभर सगळं शांत झालं. अचानक मोठं तळघर समोर आलं. तिथे धूसर प्रकाश पसरलेला होता. तिन्ही टॉर्चचे प्रकाश एकाच ठिकाणी भेटले. आर्यन, सानिया, छोटू तिघे एकमेकांना घट्ट मिठी मारून उभे राहिले. भीती हळूहळू कमी झाली. खण खण आवाज थांबला. भिंतींवर सौम्य प्रकाश पसरलू लागला. समोरचा दरवाजा अलगद उघडला. बाहेरची गार हवा आत आली. सानिया हळू आवाजात म्हणाली, "आपण एकत्र राहिलो म्हणून मार्ग मिळाला." आर्यन शांतपणे म्हणाला, "किल्ला आपली परीक्षा घेत होता." छोटू हसत म्हणाला, "आता मला भीती वाटत नाही." तिघे सावधपणे बाहेरच्या प्रकाशाकडे चालू लागले. दूर कुठेतरी शेवटचा हलका खण असा आवाज आला, पण यावेळी तो आवाज सुरक्षिततेचा होता.